नमस्कार मित्रांनो, न्यू education यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. 2024-25 या सत्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हा उपक्रम चालू झालेला आहे. त्या उपक्रमामध्ये वेगवेगळी माहिती आपल्याला भरावी लागणार आहे, वेगवेगळे फोटोज आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. PDFच्या स्वरूपात फोटो अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडी बहुत माहिती सुद्धा त्याची भरायची आहे. तर नेमकी कोणती माहिती आपल्याला भरायची आहे तर ते आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. यामध्ये अ पॉइंट आहे पायाभूत सुविधा, याला 33 गुण आहेत. यामध्ये पहिला पॉइंट आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा यासाठी 3 गुण दिलेले आहेत. यामध्ये 3 पॉइंट आहेत बघा. शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या आहेत का, वर्ग विद्यार्थी गुणोत्तर UDS वगैरेच्या सहाय्याने आधारे, याला 1 गुण आहे. नंतर 1.2 शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी आहे का, आपल्याकडे जर असेल तर त्याचं लेखाजोखा आपल्याकडे असणं फार महत्त्वाचं आहे, त्याला 1 गुण आहे. आणि शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहे का, भाषा, गणित, विज्ञान यासाठी 1 गुण आहे. तर याची जी माहिती आपल्याला भरावी लागणार आहे ही थोडक्यामध्ये माहिती मी या ठिकाणी देत आहो. तर आपण संपूर्ण हा व्हिडिओ बघा, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ही माहिती नक्की मिळणार आहे. यामध्ये मुख्याध्यापक पॉईंट नंबर 2 कार्यालय कर्मचारी कक्ष प्रशासकीय वर्ग कार्यालय, 2.1 मुख्याध्यापक कार्यालय कर्मचारी कक्ष प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास त्याला 1 गुण आहे आणि एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास 1 गुण आहे, असे 2 गुण याची आहे. जर असेल तर आपल्याला ती माहिती यामध्ये भरायची आहे. यानंतर आहे त्यामधला तिसरा पॉईंट आहे आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन. तर यामध्ये शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते, जर येत असेल तर त्याचं रेकॉर्ड सुद्धा आपल्याकडे असते. शेरेबुक वगैरे आरोग्य तपासणी होतच नाही जर असेल तर 0 गुण आहे. तर या रकान्यामध्ये आपल्याला ती सुद्धा लिहावं लागणार आहे. त्यानंतर स्वच्छता विषयक स्थिती, शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे का, त्याच्यानंतर शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहे का, त्या स्वच्छतागृहाचे दिव्यांगासाठी रूपांतर केलेले आहे का, यासाठी 2 गुण आहेत.
शालेय फर्निचर, त्यानंतर सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरणपूरक शाळा बांधकाम, वृक्ष संवर्धन, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा, ICT पायाभूत. यामध्ये यावर्षी बघा बरेचसे मुद्दे हे नवीन टाकलेले आहेत. तर मागील वर्षी 100 गुणाचं परीक्षण होतं, परंतु यावर्षी 33 मार्काचं आपल्याला 13 पॉईंट पर्यंत 33 मार्काचं आहे. नंतर 74 गुण आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी. यामध्ये प्रत्येक मुद्द्याचं जे लेखन आहे तर आपण थोडक्यामध्ये ते लिहू शकतो की आपण उदाहरणार्थ समजा शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा, वायफाय सुविधा उपलब्ध आहे का, जर असेल तर आपण होय सांगू शकतो किंवा त्यांना दाखवू शकतो. शाळेत ICT प्रयोगशाळा आहे का, म्हणजे संगणक वगैरे आहेत का, त्याचा विद्यार्थी उपयोग करतात का, जर नसेल तर नाही, असेल तर थोडक्यामध्ये आपण माहिती त्याची लिहायची आहे. तरी संपूर्ण माहिती जी आहे. आणि त्यानंतर बघा आहे विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती, शाळेच्या दर्शनी भागात लावलेला फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहितीचा अधिकार, म्हणजे शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावले आहेत का, जर लावलेले असतील तर आपण थोडक्यामध्ये त्याचं वर्णन करून लेखन करायचं आहे. या ठिकाणी याला एक गुण आहे. आणि नंतर आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, 74 गुण आहे यामध्ये. आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, छायाचित्रण सहभाग, याला बघा 10 गुण आहेत. आधार वैधता 100% विद्यार्थ्याचे पूर्ण आहेत का, जर सरळ पोर्टलनुसार असेल तर आपल्याला तो पुरावा दाखवावा लागणार आहे. सरळ प्रणाली उपयोग तसेच माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, माहिती अद्ययावतीकरण, नंतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागात आहेत का, तर याच्यासाठी 10 गुण आहेत. त्याचं थोडक्यामध्ये आपण लेखन करायचं आहे. नंतर महावाचन चळवळ मागील वर्षी अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स मधील सहभाग अनुपालन, याच्यासाठी 10 गुण आहेत. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग तुमचा असेल तर 4 गुण आहे. मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती का, नंतर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील आपला सहभाग आहे का, वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन केलेले आहे का, याच्यासाठी 10 गुण आहेत. त्याचं थोडक्यामध्ये आपल्याला लेखन करायचं आहे. शासकीय कार्यक्रमातील सहभाग, उदाहरणार्थ मेरा माटी मेरा दोस्त, ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक, विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार, महत्त्वपूर्ण विषयाचा शपथ कार्यक्रम, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंददायी शनिवार, व्यवहार ज्ञान, याचं सर्व रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध असावं. त्यानंतर थोडक्यामध्ये आपण त्याची माहिती सुद्धा लिहू शकतो. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न आपण काय केलेत, नंतर मेरा मेटी मेरी देश, स्त्री पुरुष समानता, आनंद शनिवार इत्यादी उपक्रमासाठी 1 गुण, म्हणजे असे याच्यासाठी 7 गुण आहेत. तर याचं थोडक्यामध्ये आपण थोड्या थोड्यामध्ये लेखन आपल्याला करायचं आहे. तिसरा जो <clears throat> टप्पा यामधला 43 गुणाचा आहे, म्हणजे पहिला 33, नंतर 74 आणि हे 43 गुण, असे 150 गुणाचं हे परीक्षण होणार आहे. यामध्ये बरेचसे मुद्दे, नवनवीन मुद्दे आलेले आहेत. तर एवढे काही ते आपण नेहमी ते हे राबवतच असतो, त्यामुळे सर्व रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध असतेच. जर नसेल तर आपण सरळ उपलब्ध नाही असं लिहायचं आहे. मतदान, प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता, तंबाखू मुक्त भारत, शपथ कार्यक्रम तसेच व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न यासाठी हे सर्व. नंतर स्काउट गाईड आपल्या शाळेमध्ये जर असेल तर त्याचा रेकॉर्ड असेल, नोंदणी असेल तर याच्यासाठी 3 गुण आहेत. नंतर समिती विविध स्तर, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा ह्या समित्या आपण आपल्या शाळेमध्ये स्थापन करतच असतो. याचा सुद्धा आपल्याला प्रेसाइडिंग बुक वगैरे सर्व असायला हवा. किती आपल्या मिटिंगा झाल्या याची सुद्धा आपल्याकडे माहिती असावी, याच्यासाठी 5 गुण आहेत. शिक्षक माता पालक संघ, शाळा सुधारणा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समिती विकास 1 गुण, शाळा विकास आराखडा 1 गुण, तक्रार निवारण यंत्रणा 1 गुण, दिव्यांग विद्यार्थी प्रगतीचे धोरण विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 1 गुण, शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास 1 गुण. तर याची जी माहिती आहे ही सर्व थोडी थोडी माहिती आपण भरायची आहे. मी तुम्हाला याची जी माहिती आहे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे PDF स्वरूपामध्ये. त्यामधली बरीचशी माहिती आपल्या उपयोगी पडू शकते, तर आपण तिथून कॉपी पेस्ट करायची आणि आपल्या मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळामध्ये ती आपण पेस्ट करायची आहे. त्यामध्ये बदल आपण करू शकतो. बरीचशी माहिती यामधली मी PDFच्या स्वरूपामध्ये दिलेली आहे, तर ते आपण बघून घ्यावी. जी माहिती नसेल ती आपण स्वतः थोडक्यामध्ये त्याचं वर्णन आपल्याला भरायचं आहे. यानंतर हा शेवटचा मुद्दा आहे यामधला बघा, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वाद्य स्पर्धा इत्यादीचं आयोजन जर केलेलं असेल तर त्याचा रेकॉर्ड सुद्धा आपल्याकडे असावं. शालेय विद्यार्थी उपस्थितीचं प्रमाण, शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण 90% जास्त असलं पाहिजे आपल्या रेकॉर्डनुसार. नंतर ऐतिहासिक वास्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील उद्दिष्ट प्राप्ती करिताचे प्रयत्न, ऐतिहासिक वास्तू जतन, भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी केलेले प्रयत्न, आपण काही कार्यक्रम राबवलेले असतील तर आपण ते भरायचं आहे. यानंतर विद्यार्थ्याच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती काय आहे, भाषा क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता, भाषण क्षमता, नंतर गणितीय क्रिया, ह्या ज्या क्रिया आहेत प्रत्यक्षात आपल्या वर्गामध्ये याचं परीक्षण करून याला एक एक गुण दिला जाईल. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य पुरस्कार तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती, तर त्यानुसार आपल्याला या ठिकाणी असेल तर आपण ती माहिती थोडक्यामध्ये भरायची आहे.
जर असेल आपल्याकडे माहिती, त्याचं प्रमाणपत्र वगैरे सर्व ती माहिती आपल्याला आपल्याकडे असायला हवी. इयत्ता शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळीनुसार तसेच 10वी, 12वी, 5वी, 8वी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न यासाठी 2 गुण आहेत. याची माहिती आपल्याला थोडक्यात मध्ये लिहायची आहे. मागील वर्षात अध्ययन संपादन पातळी 70% वर असेल 1 गुण. 5वी 8वी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न उपचारात्मक अध्ययन 1 गुण. नंतर शेवटचा मुद्दा यामधला बघा, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, हे सर्व ज्या शिष्यवृत्ती आहेत याचा रेकॉर्डसुद्धा आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. यामध्ये एकूण गुण अ अधिक ब अधिक क म्हणून 150 गुणाचं परीक्षण यावेळेस होणार आहे. तर याची जी माहिती आहे आपण प्रत्यक्षात मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा या टॅबवर जाऊन थोडक्यामध्ये आपल्याला ती माहिती भरायची आहे. याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करून घेऊ शकता आणि तिथून कॉपी पेस्ट करून आपल्याला जी हवी असेल ती माहिती आपण भरू शकता. सर्वच माहिती दिलेली नाही आहे, परंतु जी ही माहिती आपल्याला उपलब्ध आहे त्यामधली ती आपण भरू शकता. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.